ahmednagar महानगरपालिकेच्या माध्यमातून जो काही वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू आहे त्या निविदे प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे असं निवेदन मी महानगरपालिकेचे आयुक्त यांना दिलं. ते निवेदन दिल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी महानगरपालिकेचे उद्यान प्रमुख यांनी त्याच्यावर खुलासा केला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जे निवेदन दिलं ते आयुक्तांना दिलं आणि आयुक्तांनी त्याच्यावर चौकशी करणं गरजेचं आहे, सविस्तर परिस्थिती पाहणं गरजेचं आहे. ज्या विभागात भ्रष्टाचार झाला त्या विभागातून खुलासा येणं हेच मुळात चुकीचं आहे. त्या निवेदनामध्ये मी आयुक्तांना सांगितलं की जो काही पाच हजार वृक्ष लागवडीचा जो काही घोटाळा आहे त्याच्या माध्यमातून महानगरपालिका त्याच्यावर पंच्याहत्तर लाख एकवीस हजार रुपये इतके पैसे खर्च करून हे वृक्षारोपण करणार आहे. मुळामध्ये त्या वृक्षाला संवर्धनासाठी, मजबूती करण्यासाठी ट्रीगार्ड लावणं गरजेचं आहे. वृक्ष आठ ते दहा फूट उंचीचे पाहिजेत, त्याला पाणी घातलं पाहिजे मनुष्यबळ नेमून. परंतु हे सर्व करत असताना कामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हे काम करताना सुद्धा घोटाळा दिसतोय. तिथं कुठेही अनेक झाडांना ट्रीगार्ड नाही, अनेक झाडांना पाणी घातलं जात नाही, काही झाडं उंचीपेक्षा कमी आहे, हे सर्व मी त्याच्यामध्ये नमूद केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही टेंडर या ठिकाणी राबवण्यात आलं त्याच्यामध्ये तीस प्रजातीचे झाडं आहेत, तर त्या ती तीस प्रजातीच्या झाडांमध्ये कुठेही इस्टिमेटमध्ये झाडांची किंमत ही ठरवली गेलेली नाही. म्हणजे अशा प्रकारे इस्टिमेट बनवणं हेच मुळात चुकीचं आहे. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला जरी विचारलं तर इस्टिमेटमध्ये त्याची पूर्णपणे किंमत आली पाहिजे. ह्या झाडाची पन्नास रुपये, दुसऱ्या झाडाची त्या साठ रुपये, एखाद्या झाडाची दोनशे रुपये अशी किंमत त्या ठिकाणी आली पाहिजे. पण कुठेही किंमत नाही. मोघम इस्टिमेट केलं, एक पाच हजार झाडांची एक रकमी त्यांना रक्कम देण्याचं ठरवलं, तोच मोठा घोटाळा आहे. तर हे सर्व करत असताना ज्या झाडं मुळात एक एक झाड जर पाहिलं तर पंधराशे रुपये खर्च एका झाडावर होतो. आणि जर तुम्ही जर पाहिलं, जर खाजगी नर्सरीत जर पाहिले तर अनेक खाजगी नर्सरीचे कोटेशन मी या ठिकाणी आणले. अनेक झाडांच्या किमती दोनशे तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, दीडशे रुपये अशा प्रकारे आहे. मग इतक्या कमी प्रमाणात किमती असताना महानगरपालिका कशा चुकीच्या पद्धतीने एखाद्या ठेकेदाराला पोचण्यासाठी अशा प्रकारच्या भ्रष्टाचार करण्यासाठी निविदा काढतात हे याच्यातून दिसून येतं. त्याच्यासाठी चौकशी करा असं मी आयुक्तांना तिथं सांगितलं. दुसरी गोष्ट जर पाहिली तर हा वन खात्याचा आदेश आहे. दोन हजार सोळापासून वन खात्याचा आदेश असा आहे, महसूल आणि वन विभागामार्फत दोन हजार सोळापासून तर आज दोन हजार चोवीसपर्यंत दरवर्षी वनमहोत्सव हा कार्यक्रम राबवला जातो व त्या वनमहोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला शासनाच्या वतीने त्यांच्या वन विभागाच्या नर्सरीमधून मोफत रोपे दिली जातात. परंतु ही मोफत रोपे दिली दिली जातात याच्यासाठी वन विभाग महानगरपालिकेच्या आयुक्तांना दरवर्षी पत्रव्यवहार करतात, परंतु इथं फक्त महानगरपालिकेचे जमा झालेले पैसे खायचे, भ्रष्टाचार करायचा याच्यासाठी हे झाडं ठेकेदाराकडून विकत आज ही महानगरपालिका घेते. आणि ज्या प्रकारे जर उद्यान प्रमुखांनी खुलासा केला की या तक्रारीमध्ये तथ्य नाही, मग ज्या ठिकाणी तुम्ही उद्घाटन केलं दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी, त्या ठिकाणी जे झाडं लावली त्यातले काही झाडं त्याची जर उंची पाहिली तर त्याची उंची पाच पाच सहा सहा फुटाच्या वर सुद्धा नाही आणि त्याला एकाही झाडाला ट्रिगर नाही. उद्घाटनापासूनच तुमचा भ्रष्टाचार दिसतो. त्याच्यामुळं कुठंतरी आपण बोलताना आपण केलेला घोटाळा झाकण्यासाठी आपण स्वच्छ आहेत का हे महानगरपालिकेने गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवतो. आयुर्वेद चौकामध्ये ज्या वृक्षारोपणाचं उद्घाटन झालं त्याच्यासाठी आयुक्त, महापौर, आमदार, हे उद्यान प्रमुख, परत बाकीच्या विभागाचे अनेक सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते व त्यांच्या माध्यमातून हे उद्घाटन झालं. आणि तिथल्याच झाडांना आजपर्यंत जवळपास आठ महिन्यामध्ये नऊ महिन्यामध्ये ट्रीगार्ड लावण्यात आलेलं नाही. मग हे ट्रीगार्डचे पैसे, बाकीचे पैसे खातं कोण याची चौकशी करा हे मी सांगितलं आणि निविदा प्रक्रियेची चौकशी करा हे मी सांगितलं. ही करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये मी जे बोललो होतो वृत्तपत्राच्या माध्यमातून, करोडो रुपयाचा घोटाळा आहे. मागील चार ते पाच वर्षामध्ये करोडो रुपयांची झाडं लावली आणि ती आजपर्यंत जगलेली त्या प्रमाणात दिसत नाहीत. जर मी येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन ती जी बाब आहे ती जनतेसमोर उघड करणार. या ठिकाणी झाडं किती लावले होते, खर्च किती झाला आणि आज झाडं किती आहेत हे लोकांसमोर आणल्याशिवाय मी राहणार नाही.